नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, NEET2024चे निकाल आता लवकरच लागणार आहेत. महाराष्ट्रातील मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी आपापली आन्सर की व OMR sheet check केलेली असेल. त्यानुसार महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना त्यांचा स्कोअर किती येत आहे हा एक ओव्हरऑल अंदाजा आलेला असेल. तर आता या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा जो काही स्कोअर आलेला आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये कोणतं कॉलेज मिळू शकतं, त्यासोबतच कोणत्या कोर्समध्ये ॲडमिशन मिळू शकतं या संदर्भाने प्रश्न पडलेले असतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत महाराष्ट्रातील सर्व कॉलेजचे कट ऑफ आणि वार्षिक फी स्ट्रक्चर शेअर करणार आहे. तसेच ज्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन होणार आहे त्या कॉलेजची हॉस्टेल फीस किती आहे, मेस फीस किती आहे या संदर्भाने देखील तुम्हाला माहिती मिळेल. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मार्फत तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व कॉलेजची माहिती देण्यात येणार आहे. जे काही माहितीचा PDF आहे त्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व MBBS government college त्यासोबतच प्रायव्हेट कॉलेजचे कट ऑफ व वार्षिक फी स्ट्रक्चर मिळेल. फी स्ट्रक्चरसोबत तुम्हाला त्या कॉलेजची हॉस्टेलची फीस किती आहे, मेसची फीस किती आहे, सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला किती भरावं लागतं या सर्व गोष्टींसंदर्भाने माहिती मिळेल. जेणेकरून जर तुम्हाला एखादं प्रायव्हेट MBBS college मिळालं तुमच्या स्कोअरच्या अकॉर्डिंग तर तुम्हाला एक अंदाजा लागून जाईल की तुम्हाला किती रुपये तयार ठेवावे लागतील, जेणेकरून ॲडमिशनच्या वेळी तुम्हाला अडचण येणार नाही. हे फी स्ट्रक्चर आणि कट ऑफ पाहिल्यानंतर तुम्हाला हा देखील अंदाजा लागू शकतो की तुमचं यावर्षी कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन बसू शकतं. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व BDS government व प्रायव्हेट कॉलेजचे देखील कट ऑफ व फी स्ट्रक्चर दिलं जाणार आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना BDSमध्ये करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना यामुळे मदत होईल. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी येत आहे व BDS करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना या कट ऑफ आणि फी स्ट्रक्चरमुळे फायदा होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्रातील सर्व BMS कॉलेजचे कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम विद्यार्थी BMS या कोर्ससाठी ॲडमिशन घेतात. जर त्यांना MBBS नाही मिळालं तर मॅक्झिमम विद्यार्थी BMS या कोर्सकडे जातात. तर या कोर्स संदर्भाने देखील तुम्हाला या PDFमध्ये सविस्तररित्या माहिती मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व BMS कॉलेजेसचे कट ऑफ, कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत व ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालं होतं, तसेच BMS management कोटाचे काय कट ऑफ आहेत या संदर्भाने देखील तुम्हाला PDFमध्ये माहिती दिली जाईल. तसेच या सर्व कॉलेजेसचे कॅटेगरीनुसार काय फी स्ट्रक्चर आहे ती देखील माहिती तुम्हाला या PDFमध्ये मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्रातील सर्व होमिओपॅथिक कॉलेजचे कट ऑफ आणि फीस. महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर एक गव्हर्नमेंट होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आहे व इतर जे काही होमिओपॅथीचे कॉलेजेस आहेत ते सेमी गव्हर्नमेंट व प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. तर या सर्व कॉलेजेसचे तुम्हाला कॅटेगरीनुसार कट ऑफ मिळतील. त्यासोबतच मॅनेजमेंट कोटाचे देखील कट ऑफ तुमच्यासोबत शेअर केले जातील व या कॉलेजेसचं कॅटेगरीनुसार वार्षिक फी स्ट्रक्चर काय आहे ती देखील माहिती तुम्हाला या PDFमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना BUMS व फिजिओथेरपी या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी देखील BUMS व फिजिओथेरपीचे कट ऑफ शेअर केले जातील. वरील सर्व कोर्सेससाठी विद्यार्थ्यांना जर माहिती हवी असेल तर अशा विद्यार्थ्यांनी या WhatsApp नंबरवर संपर्क करा. तुम्ही या ठिकाणी WhatsApp number पाहू शकता, 7588068273. या PDF बुकची जी प्राईज आहे ती 500 रुपये आहे. 500 रुपयामध्ये तुम्हाला या सर्व कोर्सेसची माहिती मिळणार आहे. एका पद्धतीने तुमचं कोणत्या ठिकाणी ॲडमिशन होऊ शकतं आणि तुम्हाला वार्षिक किती खर्च येऊ शकतो ही सर्व माहिती तुम्हाला या PDF बुकमध्ये मिळणार आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही A to Z information हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या WhatsApp नंबरवर PDF book असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या सर्व कोर्सेस संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.